हॅलो नमस्कार आपल्या मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर माझी गुड मॉर्निंग यांना सोडूनच होती. तर आज तिघीच संध्या नंद्याला नेलं आज करंडीला आऊत धरायला वाव हे हरभरा पेरायचा आहे ना, तेव्हा त्यांना नेलं आहे सकाळी. आता ह्या तिघीचं ह्या तिघींनाच वळायचं आहे. आणि आज मी वही आणली कारण मला आजपासून चालू करायचं आहे परत अभ्यास. महिना महिनाभर गॅप घेतला होता, आता परत स्टडी चालू करायचा आहे. कम बॅक तर करावंच लागेल ना, स्टडी तर करणी पडतीयच ना. तर चला करू स्टडी. आज मी तुम्हाला माझं डेली रुटीन शेअर करते, म्हणजे मी दिवसभरात काय काय करते काय नाही करते. आजचं वातावरण एवढं खराब झालं ना, मला वाटलं माझ्या डोळा बिळा झोप येते का काय मी, म्हणून असं दिसतंय का ऊन बिन गायब, सगळं धुकं आल्यासारखं वाटतं इकडं बी. बेकार. मला वाटलं मी झोपेतच आहे काय म्हणून मला असं दिसतंय काय, पण तसं नाही, वातावरणच तसं झालं. आज काय ऊन येत नाही. हो का, आभाळ आले आभाळ. वातावरण चेंज, नवीन वर्षाच्या दिवशीच वातावरण चेंज झालेलं आहे पूर्णपणे. त्या त्याला बी कळलं जरा चेंज व्हावा. चेंज झाल्यानंतर इकडं माणसं आजारी पडणार आहेत. ते काय होतंच, वातावरण चेंज झालं का सगळे आजारीच पडतात. तर थंडी वाजणार आहे आज बेकार. पावसाळा कसा असतोय तसं वाटायला लागलंय आता. पावसाळ्यात बी थंडी वाजते ना तसं आहे. आभाळ वगैरे आज काय ऊन येत नाही. तिकडच्या साईडला धुकं आलंय असं वाटतंय गावांमध्ये. अरे काय चालवलंय हे वातावरण. आणि बघा इकडं बघा कसं दिसतंय, आणि आभाळ तर त्यात बघा किती जास्त आहे. ऊन येतंय मध्ये आभाळ येतंय, ऊन येतंय आभाळ येतंय. आणि बघा इथं समोरच लांडोरी आलेली आहे एक, ती बघा कशी चालली. आज मी दऱ्याला गेलं नाही तरी मला बघायला भेटले. म्हणजे बघा बघा दऱ्याला गेल्यावरती तर जास्तच भेटतात बघायला, पण आज ती एकटीच चालली, बघा कशी चालली. मग बाजूला बघा, मी बोलले नाही का बघा पक्ष्यांचा आवाज कसा येतोय बारीक. डुगी बघा कशी बघती त्याच्याकडे. म्हणजे तो ते बघा ना असे रानात राहायचे ते आता बघा किती त्याच्या जवळ आलेत. आणि इथं खालीच रस्ता आहे बरं का. तर बघा तो जाईन ना असं असं याने जंगल तोड केल्यावरती सगळे प्राणी रस्त्यावरतीच येतील, प्राणी पक्षी, जसं की वाघ यायला लागलेत आता सध्या. थोड्या दिवसांनी हे मोर आणि ते पण जातील.
लोकांना का समजत नाही, झाडं तोडू नये तर झाडं लावावं, तरी तोडतातच लोक. काय करायचं लोकांचं, कधी सुधारतील देव जाणे. तो बघा तिथंच आहे, तिथंच बघतोय कुठं जायचं कुठं नाही, विचार करतोय, बघू कुठं जातोय कुठं नाही. ते वातावरण आहे बघा इकडं लगेच आभाळ गाय, ते ऊन गायब झालं, आभाळ आलं. तो काय तिथून हाला ते बघा तिथंच बसलेला आहे तो. झूम करते थांबा. बघा तो कानुसा घेतोय, किती भारी दिसतोय निळा निळा. पुढं गेल्यावरती थोडं तरी तो लगेच पळून जाईल. तसं मी त्याला लय जवळून बघितले, पण तो आज एकटाच कसं काय आला इकडे, तोच प्रश्न पडला. कुठून आलाय हा? इथून आलाय हा, झाडावरती पण आहे हा. होय मोर गया हो, गायब झाला. झाडावर लय भारी बसलाय, पण तो काही इथून झूम होईना. बघाच हा चालला, बाय, जा रानात. तिकडचं काय उतरणी म्हणजे हे दोघं आले होते, त्यातला हा पुढं चाललाय, तो बोलतो की तुझा पुढं, नाही तो तिथंच थांबलाय. मग अशी जिथं तो एक हे होता ना लांडोरी, तेव्हा तिथंच तो उडी मारून आलाय, उडी मारून आलाय म्हणजे उडी मारत आलाय तो तिथं. तेव्हा तेव्हा चालला चालला भाई, अरे अरे तुझा फ्रेंड तिकडं गेलाय ना, तिकडे जा की तू. त्या झाडाच्या आड लपलाय, आड लपला नाही तो चाललाय तिकडून तसाच. तो बोलतो की तू बघ झाडाच्या तिथंच, मी जातो, लंपास बी होईन तरी तुला कळायचं नाही. चाललाय तो, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. वातावरण लय बेकार झालंय राव. सकाळ सकाळी असं वाटतंय जसं काय झोपेतच आहे अजून. ऊन आला असतं मग जरा वेगळी एनर्जी येते ऊन आल्यावरती, पण काय ऊन येईना. चला आता यांना बांधावा. साडे नऊ वाजल्यात पण वाटते नाही, कारण आज ऊनच नाही आलं आणि हे असं जरा वेगळंच वातावरण वाटतंय आज, त्यामुळे जरा असं वाटत बी नाही की साडेनऊ वाजलेत म्हणून. तर चला यांना आता नेऊन बांधू, परत आपल्याला घरी जायचं. घरी जाऊन बघू काय काय काम आहेत काय नाही आज. तर चलो चला, तर आपल्याला आता काम येते म्हणजे काही शेण टाकायचं, शेण लेंड्या बिंड्या हे करायचं. हे आहे आपला हत्यार. हे का आमची चिंगी, चिंगा चिंगी म्हणलं का तिला ऐकायला येते.
तर चला, इकडे आपल्याला जायचं आहे आता. इकडं आत असतात आपले शेळ्या. आता एवढं झाडून घ्यायचं, भरून टाकायचं. अजून मागं शेण आहे. तर चला, तर बघा, आता सगळं असं झाडून घेतलं बघा, वाट्टा बिट्टा सगळं झाडून घेतलं. इथलं शेण टाकून झालं, आता मागचं राहिलं तेवढं टाकून झालं का झालं. हे भूक लागली. आज थोडं शेण होतं पुढं, जर सकाळी बांधले होते त्यामुळं ते एवढंसं शेण आहे, नाहीतर लय शेण राहते. वैताग येतोय टाकू टाकू पार. कोंबड्या बघा कशा हे खत पांगित्यात, ते मोकळा करतात खत आणि त्याच्यात ज्या गोचड्या असतात ना ते खातात, किडे बिडे सगळं खाऊन घेतात. सगळं पांगून ठेवतील आता. किती झाडा ते पांगवणार म्हणजे पांगवणारच. तिकडच्या उकुड्यावरती बरं अख्खं पांगून ठेवलं इकडे बी. वो आते उनकी वजह से गोचड्या नाही रहते त्यांच्या. ते असले का गुरांना गोचड्या बिचड्या काही एवढ्या राहते नाही. बघा कशा खायला कुदले. तर अशा प्रकारे बघा सगळे पाणी वगैरे भरून ठेवलं आहे आणि इकडं लावून दिलं. तर जिकडं जायचं तिकडं जाईल पाणी. तोपर्यंत मी जाते बंद करायला. तर चलो, यहाँ पे पाणी लगाया है. मी जाईपर्यंत पाणी वाया जाण्यापेक्षा तोपर्यंत इकडं भुईमुगाला पण तसं बी भरायचंच आहे. तर म्हटलं लावून जावा. दुपार वाजले तर अजून मला दळण टाकायला जायचंय. आता जाऊन मोटर बंद करते आणि गुरांना पेंढा घालते. मग घरी येऊन दळण टाकून येते आणि मग जेवणार आणि मग शेळ्यांकडे जाणार. ह्या शेळ्यांची ड्युटी पण माझ्याकडेच आहे आज. मोटर बंद केली. ते तिथं मोटर आहे बरं का हे इथं. तर तिथले जे बघ पाणी कसं आहे खाली, रिवर्सचं पाणी कसं आलं आहे, कसे बुडबुड्या निघते. आता मला सगळ्यात मोठा टास्क आहे तो म्हणजे, सगळ्यात मोठा टास्क म्हणजे त्या बकऱ्यांना पाला न्यायचा. आता पाला कुठं शोधू? आणि पाला असं आहे ना, त्याच्यावरती मावा पडलेला आहे एकतर, आणि माव्याचं खाल्लेले खाल्लं का बकरं भुळकंड त्यात. आता कुठून शोधून न्यावा? बहुत बढ़िया टास्क है मेरे पे अभी. कुठून न्यावा? पहिला पाला बी नाही राव. देखो, जाताना भेटला तर नेव. हे इथलं न्यावा काही नसू बाबळीचा, इथूनच न्यावा. जाऊ द्या, घेऊन घालता येईल त्यांना. इथूनच घेऊन घ्यावा आता. ते तिथं थोडा तेवढा घ्यावा. स्ट्रगल आहे पाल्यासाठीचा स्ट्रगल. पाला नसला का असं स्ट्रगल करणं पडतंय. आई हा इथंच ठेवते आणि जाते. कसं आहे पाणी, पाणी पाणी थोडंच आहे अभि. याला नाही आहे मावा, बरं झालं.
तर चला एवढं एवढंसं तेवढंसं बास झाला. मग ते आल्यावरती आणतील परत. थांबा आधी हा स्वच्छ धुवून घेऊ आणि मग तो धुवू. चला धुतला, आता जावं घरी. घरी म्हणजे गुरांना पेंडा टाकावं मग जावं घरी. भूक लय लागली, जाम भूक लागली. तर चलो त्यांना आता खायला घातलाय पेंडा. चला आपलं घ्यावं पालन निघावा. तर मला तरी वाटतंय की दळण टाकायचं माझं कॅन्सल होतंय, कारण ऑलरेडी दोन वाजलेत. मला जेवायला दहा पंधरा मिनटं, जेवण झाल्यावरती मग परत दळण टाकायला दहा पंधरा मिनटं जातील. मग कॅन्सल करते. तसं कॉल करून विचारते जाऊ का नको. आज एवढं पळत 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 कामं केलं तर नुसते पळते. हो, मग अशी बी मोटर साफ करायला पळत गेले, बंद करायला बी पळत गेले. आता फार चालू आणि आणि पाणी तर आज मी पेलेलीच नाही जास्त. जेवले तेव्हा पेले आणि त्याच्यानंतर एकदा पेले. नाही तर रोज घरी असल्यावरती पाच सहा सात आठ वेळा पाणी पिते. आज एकच वेळा पेले पाणी, बेकार. तर चलो आता जेवते, शेळ्या सोडते. आज काय पाण्याची बाटली बिटली काय चालवले नाही. ह्या बघा किती पळत चाललाय. <laughs> जास्त पळावलं नाही म्हणजे लय बरं होईल, नाहीतर काय खरं नाही, लय पळायला लागेल. आणि ते हा साधे सुद्धा नाही पळती काय सोनात गेलं विषयच हार्ड करून टाकतात त्या. आज बघू काय होतंय काय नाही. त्या चालल्यातच पण आज लय फास्ट चालल्यात बघा. शेळ्या बाजूला आणि बकरं बाजूच्या रस्त्याने. <laughs> आता झाले दोन्ही एकमेकांमध्ये मिक्स झाले. आता त्या काळ्या बघा किती पटापट चालल्यात बा. मला स्पीड बढाना पडेगा. हा ढवळा आणि ती पुढं त्याच्या पुढं चालली का, ती पळाली का, ते दोघं <laughs> अशी बकरत ना, ती दोघं मागच राहून घेतात आणि बाकीच्या शेळ्या पुढं निघून जातात. असे करतात ते, माहिती आहे का. त्यांना हर्रे कळ बोललं ना तरी ते कळत नाही असे आहेत. आणि बकरं बेबली तरी ती येते नाही, आणि बकरं बेबतीच नाही त्यांच्यासाठी खरं म्हणजे तर. ते तिकडं वरती विमान चाललंय ना आकाशात, तसं ते एक विमान असायचं, त्याच्या मागं असा धूर यायचा नाही का सफेद कलरचं, तर त्याला आम्ही धुरसोडी बोलायचो. आणि हे विमान नुसतं विमान जातं नाही का, ते दिवसभरात किती जातात, कोणावरती किती भेंड्या होतात, असं करायचं. धुरसोडी एकाची असायची आणि विमान एकाचं असायचं.
तर अशा भेंड्या खेळायचो आम्ही नाही का, की ही चढली तुझ्यावरती भेंडी. दिवसातून एकदा तरी ती धुरसोडी असायची ना, ती जायचीच आणि विमान पण जायचं. प्रत्येकावरती भेंड्या व्हायच्या. मी लय असं कॉलेज म्हणजे कोरोनाच्या आधीपर्यंत लय चालायचं आमचं, तुझ्यावरती भेंडी चढली, तुझ्यावरती भेंडी चढली. आणि शनिवार रविवार असं गुरांकडं जायचं ना, असं वारंगीला वरती गेलं ना तर बघायचं, कारण तिकडून फिरायला येणारे भरपूर गाड्या असायच्या ना. मग एक जण इकडून बोलायचं की इकडून येणार माझ्या, तिकडून येणार आहे तुझ्या. आणि दिवसभरात जेवढ्या गाड्या जाते ना तेवढ्या मोजायचं, प्रत्येकावरती भेंडी चढवायचं. म्हणजे नाही का मी एवढ्या गाड्या मोजल्या, तू किती मोजल्या, असं राहायचं गुरांकडे गेल्यावरती. पण आता ते सब रह गया, बहुत पीछे रह गया उसको अब कुछ त्याला आता आपण वळून बी बघते नाही की आपण असं करायचं. गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी. चला वळावा आपल्या शेळ्या. पहिलं ना कोरोनाच्या आधी आम्ही बरं का हे लोकांची भाताची वावरत ना रिकामी व्हायची ना, तर शेळ्या गुरं सगळ्या सोबतच असायचे. आणि हे आम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये ना क्रिकेट खेळायला जायचं माहिती आहे का, तिकडं भाताच्या वावरांमध्ये. <laughs> बॅट पण घरचे स्टंप करायचं तीन तयार लाकडाचे, मस्त खेळायचं. तर दिवसभर तिकडंच राहायचं, डबा बिबा घेऊन जायचं, शेळ्या गुरं सगळं एकत्रच. वो दिन भी क्या दिन थे. आता कोणीच नाही, जो तो मोबाईलच्या नादात, सगळं बदललं, सब कुछ पीछेच रह गया. आता शेळ्या मागं पळून पळून यांच्या मागं पळून पळून भूक तर लागणारच ना. मग पेरू लेके आई हूँ. आणि एवढं पळत आलत नाही इकडं दऱ्याला, एवढ्या टायमात गुरं पण येते रे, ते जावतेच नाही, एवढं पटापट आलं ते बघा. आणखीच वरती जात सुटलं तर राव मग अक्का भात जिरून गेला. पेरूच्या नादात दात तुटलाय, <laughs> झाड तुटली तरी पेरू खायचं काय सोडायचं नाही. दात तुटला तरी चालेल पण पेरू खायचाच. जिथून शेळ्या चारायला सुरुवात केली ना तिथंच परत आले. त्या तिथं घाटाला जाऊन परत इथंच घेऊन आले मी शेळ्या. म्हणजे त्या जशा तिथून निघाल्या का खांबळ्यापासून, त्या तिथून तर डायरेक्ट इथं आल्या आणि वरून घाटावरून तर त्या खांबळ्यापर्यंत डायरेक्ट पळत पळत आलं. लय पळत आलं तर राव काय करायचं शेळ्यांचं. मग अख्खा भात भात जिरून गेलाय आणि आज पाय फक्त दुखत का आता एवढं ना गुरांच्या मागं मी कधीच एवढी पळेल ना, एवढं ह्यांच्या मागं पळायला लागत आहे. आणि एवढं पाय दुखायला लागलेत ना, म्हणजे बसायला तर चान्सच नाही. थोड्या वेळ बसले होते त्या बी लगेच पुढं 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 बाहेर पळत आलं तर राव पोट बी कसं काय भरतंय काय माहिती यांचं. पाय दुखायला लागलं, पार पाय दुखायला लागलं.
पाय दुखायला लागलं जाम. तर आता आपल्या शेळ्या बिळ्या जोगावल्या, त्या एवढ्या पळल्यात, पण आज जरा पोट भरल्यासारखं वाटतंय त्यांचं, दिसतंय पोट नाही का खाल्लंय म्हणून. तर चला आता नेऊन बांधू शेळ्या, परत गाया न्यायला यायला लागतील. लय जाम पाय दुखत होता आणि त्यात मी आज पाणी तर काहीच पिलेले नाही, काहीच म्हणजे काहीच पिलेले नाही. जेवले तेव्हा दोन तांबे जेवले तेव्हा एक, आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने एक तांब्या, आणि दुपारी जेवले तेव्हा एक तांब्या. त्यानंतर पाणीच नाही, पाणी पिलेच नाही राव, म्हणून जास्त पाय दुखायला लागलेत आता. हे बघा कसे चाललेत. तर चला जाऊ यांना घेऊन बांधायला लागेल. आणि जी घरी आहेत ना त्यांचा एवढा आवाज मोठा आहे ना, पर इकडं येत होता आवाज बेबल्याचा. बेकार विषय, बेकार शेळ्यांचा. ते बघा तरी खात चालत बघा, ही काळी काळी तर लय तोंड वर करीत चालती. तर चला आता यांना घरी पाणी वगैरे पाजून आणलंय, आता बांधलंय. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.